नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 19 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. आवक आली आहे हळदीला 597 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आली आहे हळदीला 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,801, तर जास्तीचा दरसुद्धा 10,801. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,350 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 345 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,075 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला 7451 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1604 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,287 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,575 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 241 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.